भारतीय संविधानाचा आत्मा काय आहे हे समजून घ्यायचंय? मग चला थेट सुरुवात करूया अनुच्छेद 1 पासून. इथूनच तर आपल्या देशाची ओळख सुरू होते.
आपल्या संविधानाची सुरुवात होते ना, ती एका साध्या पण अत्यंत महत्वाच्या वाक्याने. ते वाक्य आहे, इंडिया म्हणजेच भारत राज्यांचा संघ असेल. ऐकायला किती साधं वाटतंय, हो ना? पण थांबा, ही फक्त शब्दांची रचना नाही. यातला प्रत्येक शब्दामागे खूप मोठा विचार आणि एक इतिहास आहे.
इंडिया, भारत राज्यांचा संघ. सोप्पं आहे, पण खरंच याचा नेमका अर्थ काय? एवढ्याशा वाक्यात आपल्या देशाची पूर्ण ओळख कशी काय दडलीये? चला, आपण मिळून याचा एक एक पदर उलगडून बघूया.
चला, यातला पहिलाच शब्द घेऊया, भारत. आता एक विचार करा, भारत हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर नेमकं काय येतं? फक्त देशाचा नकाशा की त्याहूनही अधिक काहीतरी?
वेल, आपलं संविधान इथेच आपल्याला थांबवतं. ते सांगतं की भारत म्हणजे फक्त जमिनीचा एक तुकडा किंवा नकाशा नाही किंवा फक्त सरकार नाही. नाही, त्याची ओळख ह्या सगळ्याच्या खूप खूप पलीकडची आहे.
मग भारत म्हणजे नक्की काय? तर तो आहे इथले करोडो लोक, इथल्या हजारो भाषा, इथल्या वेगवेगळ्या संस्कृती आणि प्रत्येक प्रदेशाचं आपलं असं वेगळेपण. म्हणजे या सगळ्या वेगवेगळ्या रंगांच्या धाग्यांनी विणलेलं एक सुंदर वस्त्र, तो आहे आपला भारत.
ओके, भारत म्हणजे काय हे तर आपल्याला कळलं. पण आता पुढचा भाग, राज्यांचा संघ. जरा विचार करा, संविधान लिहिणाऱ्यांनी राज्यांचा समूह किंवा राज्यांचा महासंघ असं का नाही म्हटलं? त्यांनी राज्यांचा संघ हाच शब्द का निवडला? यात नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार, बरोबर? आणि इथेच सगळा खेळ आहे. संघ म्हणजेच युनियन आणि महासंघ म्हणजेच फेडरेशन, यात खूप मोठा फरक आहे. म्हणजे बघा, अमेरिकेसारख्या देशांमध्ये काय झालं की वेगवेगळी राज्य एकत्र आली आणि त्यांनी मिळून एक करार केला, एक फेडरेशन बनवलं. पण भारताचं तसं नाहीये. भारत हा देश आधीपासूनच एक होता आणि प्रशासनासाठी राज्य निर्माण झाली. त्यामुळे युनियन हा शब्द आपल्याला सांगतो की भारत हा अतूट आहे. तो कोणत्याही करारातून तयार झालेला नाही, तो एक नैसर्गिक अखंड देश आहे.
याचा एक सरळ आणि स्पष्ट अर्थ निघतो. भारतातलं कोणतंही राज्य कधीही आपल्या इच्छेने देशापासून वेगळं होऊ शकत नाही, होऊच शकत नाही. त्यांची स्वतःची ओळख आहे, त्यांची संस्कृती आहे, सगळं मान्य, पण ते सगळे भारताचे अविभाज्य भाग आहेत. असे भाग जे कधीच तोडले जाऊ शकत नाहीत.
पण एक प्रश्न मनात येतोच की संविधान बनवणाऱ्यांनी या अखंडतेवर, या एकतेवर इतका जोर का दिला असेल?
ही गोष्ट इतकी महत्वाची का होती त्यांच्यासाठी? याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल.
जरा 1947 सालची कल्पना करा. आपल्याला नुकतं स्वातंत्र्य मिळालंय. समोर काय आहे? तर शेकडो छोटी मोठी संस्थानं, वेगवेगळ्या भाषा बोलणारे प्रांत, वेगवेगळे धर्म, या सगळ्यांना एका देशाच्या नावाखाली एकत्र आणणं हे जगातल्या सगळ्यात मोठ्या आव्हानांपैकी एक होतं. आणि याच प्रचंड मोठ्या आव्हानाला दिलेले एक ठाम उत्तर म्हणजे आपलं अनुच्छेद 1.
आणि म्हणूनच अनुच्छेद 1 हा फक्त कायद्याच्या पुस्तकातला एक नियम नाहीये. ती एक घोषणा आहे, एक प्रतिज्ञा आहे की भारत एक होता, एक आहे आणि तो कायम एकच राहील. हाच आपल्या देशाच्या अस्तित्वाचा कायदेशीर आणि तितकाच भावनिक आधारस्तंभ आहे.
म्हणजे बघा, अनुच्छेद 1 आपल्याला काय सांगतो? तो सांगतो की भारत म्हणजे फक्त राजकीय नकाशावरच्या रेषा नाहीत, तर तो एक भावनिक करार आहे. एक असा अदृश्य धागा आहे जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून अरुणाचलपर्यंत प्रत्येक भारतीयाला एकमेकांशी जोडतो.
आणि ह्या सगळ्या चर्चेचं सार काय? तर ते ह्या एका वाक्यात दडलंय. अनुच्छेद 1 आपल्याला नेमकं हेच सांगतो की राज्य वेगळी असू शकतात, पण देश एकच आहे. याच एका विचारावर आपला हा महान देश उभा आहे. यावर नक्की विचार करा.